तर नमस्कार मंडळी, तर डायरेक्ट ratale मी परवा गॅसवर भाजले होते. तर खूप जणांचं कमेंट्स आलं की डायरेक्ट गॅसवर भाजू नका. तर आता आमच्याकडे तर चूल नाही, कोळसे नाही, काय नाही. तर मी एक अशी म्हणजे बेकिंगचे केक कसं बेक करतात तसं करण्याचं पाहते. बेक म्हणजे आपलं रताळ भाजते. बघू सक्सेस होते का नाही, लाईव्हमध्ये नक्की पहा. बिघडलं तर बिघडलं. तर असं मी तवा गरम करून घेतला आहे, सॉरी मोठी कढई आहे माझी केक तयार करण्याची हीच. तर आधी खाली ठेवलं होतं मी, मग लक्षात आलं की असं जळलं तर काय करायचं, खायचं तर आहे, काहीतरी नवीन पद्धत शिकूयात बघू. वेद बाळा, हे तवा दे रे, माझ्या हातात कॅमेरा आहे.
ऐक ना, मला चावी पाहिजे.
तर मंडळी बघू आता किती मिनिटात होणार आहे. थोडंसं वेळच लागला असं मला वाटतंय, परंतु कढई फुल्ल गरम आहे, गॅस पण मी मोठाच ठेवणार आहे. आणि अशा पद्धतीनं केकला जसं मी स्टँडवर वगैरे ठेवते, म्हणजे डब्यात घालून, पाहूयात सक्सेस तर सक्सेस, नाही तर नाही, कदाचित होईल बेक. तर मी हे लाईव्ह का दाखवणार आहे की खराब होतं आहे का चांगलं राहतं आहे हे मला बघायचं. तर तुमच्या सर्वांसमोर हे मी एक्सपेरिमेंट करते म्हणून समजा बेक होत असतात, परंतु आजपर्यंत मी कधी कधीही कधीही नाही केलं बरं का, त्यामुळं पहिल्यांदा दाखवते मी. तर मंडळी पटापटा लाईव्हमध्ये जॉईन होऊन पहा मी काय करते.